Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
सांगली सिव्हिल हॉस्पिटलच्या उद्घाटनावरून भाजपमधील गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. सिव्हिल बाह्यरुग्ण इमारतीच्या उद्घाटनाचा घाट तासगाव येथे कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडला. याबद्दल आमदार सुधीर गाडगीळ यांनी नाराजी व्यक्त करून हक्कभंग झाल्याने कारवाईची मागणी केली. या प्रकरणी अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे यांनी आमदारांचा अवमान केला हे गैरच आहे. मात्र डॉक्टर सापळे यांनी सिव्हिल सुधारणेत मोठी भर घातली असून त्यांचे काम चांगले आहे असे म्हणता त्यांनी अप्रत्यक्ष पाठराखण केली. एखाद्या अधिकाऱ्यावर कारवाईसाठी महत्त्व देणं गरजेचं नाही असं म्हणत त्यांनी कारवाईबाबत घूमजाव केलाय. सिव्हिल हॉस्पिटलच्या ओपीडीचे तासगाव येथील कार्यक्रमात कोनशिला अनावरण करून उद्घाटन पार पडलं. याबाबत आमदार सुधीर गाडगीळ यांनी डॉक्टर सापळे यांची श्री फडणवीस यांच्याकडे तक्रार केली आहे. डॉक्टर सापळे यांनी परस्पर उद्घाटन कार्यक्रम घेऊन जिल्ह्यातील आमदारांचा अवमान केल्याचाही आरोप गाडगीळ यांनी.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.